तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आम्ही आलेलो आहोत स्पेनमध्ये. जणू काही असंच वाटतंय मला, तुम्ही पण याल तर तुम्हाला पण इकडे असंच वाटेल की आपण स्पेनमध्ये आलेलो आहोत. तर ॲक्च्युली ही जी जत्रा आहे ना, ही लागलेली आहे कोरा केंद्राच्या ग्राउंडमध्ये आणि हे ग्राउंड आहे बोरिवलीपासून, बोरिवली स्टेशन, रेल्वे स्टेशनपासून आहे ना, हे ग्राउंड आहे 5 मिनिटावरती रिक्षाने आलात तर. आणि कांदिवली वेस्टपासून जर का तुम्ही येताय तर हे तुम्हाला रिक्षातून लागतील 10 मिनटं. आणि इकडे अशी गंमत आहे की इकडे जीपे नाही चालत, ठीक आहे. तुम्ही जर का इकडे येताय तर तुम्हाला इकडे प्रॉपर पैसेच घेऊन यावे लागणार आहेत, कारण का इकडे जीपे नाही चालत आहे. आणि माझी पण अशीच फजिती होणार होती, पण नशीब माझ्याकडे 500 रुपयाची नोट होती, तर ती आम्ही मोडली आणि तिकिटी काढल्या. प्रत्येकी 80 रुपयाची तिकीट आहे. आणि आतमध्ये आलो तर पूर्ण असे ना स्पेनचे, युरोपचे, त्यानंतर दुबईचे असे ना इन्स्टॉलेशन्स लावलेले आहेत, फार मोठे मोठे आहेत. आणि एवढा खर्च केलेला आहे ना की म्हणजे 80 रुपये तिकीट त्या मानाने फार कमी आहे असं मला वाटतंय, कारण का प्रॉपर इन्स्टॉलेशन बनवलेलं आहे त्या लोकांनी. तुम्ही पण जर का आला तिकडे तर तुम्हाला ते बघून ना फार बरं वाटेल. म्हणजे अशी कुठे कंजूसी नाही केलेली आहे, म्हणजे असं जाणवतं की हा यार काम तर जबरदस्त झालेलं आहे. हा व्ह्यू बघा किती जबरदस्त आहे आयफेल टॉवरचा. आणि खरोखर म्हणजे असं वाटलं नव्हतं मला की एवढं काही असं इकडे मला बघायला मिळेल, पण खूप छान आहे. आणि हा जो लंडन ब्रिज आहे ना, तो खरोखर ती फील आणते की तुम्ही जेव्हा जाल त्या लंडन ब्रिजवरती फोटो शूट करायला किंवा फोटो काढायला, तेव्हा तुम्हाला वाटेल की खरोखर हा फील आहे. आणि त्यानंतर आम्ही जसं आतमध्ये गेलो तर इकडे हे सगळे कॅनोपीज, त्यानंतर सोसायटीज, हे युरोपमध्ये ॲक्च्युअलमध्ये असंच आहे आणि तसे त्या लोकांनी इकडे ना बनवलेले आहेत. फार छान वाटतंय आणि तुम्ही पण या इकडे एन्जॉय करा. आणि इथून मग पुढे ना आपले राईड्सचे वगैरे जो पुढचा गेट आहे ना, तो तिकडे पुढे आहे समोर. तर तिकडनं तुम्ही आलात तर ही ॲक्च्युअल जी जत्रा आहे, जी आपली म्हणजे रेग्युलर जत्रा आहे राईड्सची वगैरे, जे आपण लहानपणापासून करत आलेलो आहे, तर ते इकडे आहे. आणि इकडे सुद्धा जीपे चालत नाही, इकडे तुम्हाला कॅशच द्यावी लागणार. त्यानंतर इकडे जेवढ्या पण राईड्स आहेत सगळ्यांमध्ये कॅशच आहे. आणि तिकीट्स म्हणजे 80, 90, 100 अशा तिकीट्सही आहेत. आणि शक्यतो कॅश कॅरी करा असं माझं तरी म्हणणं आहे. त्यानंतर इकडे आम्ही असं जरासं फेरफटका मारला तिकडे, मग माझ्या चेडूला 1-2 राईड्समध्ये बसवल्या. ह्या राईडमध्ये बसलेली माझी चेडू, थोडी घाबरत होती पण ठीक आहे. मग त्यानंतर मग थोडा थोडा ती एन्जॉय केला तिने. <laughs> ती काय बोलले की या राईडला फक्त एकच चाक आहे, कसं चालणार कसं चालणार. अरे बोललो चालणार, तू बोललो चल. आणि या राईडमध्ये मग ती खूप छानपणे अशी बसली. काय फास्ट ड्रॅगन असं काहीतरी राईडचं नाव होतं, तर ह्या राईडमध्ये घाबरली नाही ती. तर तुम्ही पण आलात तर राईडची मजा घ्या, पण फक्त मी अजूनही सांगतोय की कॅश कॅरी करा फक्त इकडे आलात तर, बस, बाकी काय नाही माझं म्हणणं.
त्यानंतर आहे ना याच्या लगतच लागलेला आहे स्वदेशी आर्ट आणि क्राफ्टचं एक्झिबिशन. तर आम्ही तिकडे गेलो थोडेफार असं म्हणजे इकडे तिकडे फिरून, आणि इकडे चढताना थोडं बघा कारण का फार उंचावरती आहे ते चढेल. आणि त्यानंतर इकडे लेफ्ट साईडला ना हे सगळं ना तुमचं लाकडी वस्तूचं बांधकाम आहे आणि या साईडला तुमचं जे भांडी वगैरे आहेत ना हे सगळे चिकन मातीच्या भांडीच आहेत. तर ह्यांची किंमत जरा तुम्हाला बार्गेनिंग करायला लागेल असं मला वाटतंय, कारण का थोडी महाग वाटली मला. ठीक आहे, पण त्यांना पण ते घेणं म्हणजे तसं साहजिक आहे, कारण का त्यांचं रेंट वगैरे पण असेल. आणि हा जो टेबल आहे ना हा मला फार आवडलेला, पण थोडासा महाग वाटला मला, म्हणून मी तिकडे काय पुढे काय बोललो नाही. आणि त्यानंतर इकडे बुक्स पण आहेत, म्हणजे नवीन जुने, तर तुम्ही इकडे येऊन चेक करू शकता. आणि त्याच्या बाजूला असं कपडा फॅब्रिक्स आहेत, इकडे काश्मीरी आहे, त्यानंतर UPचा फॅब्रिक आहे आणि मध्य प्रदेशचं फॅब्रिक आहे. खूप सारे असे फॅब्रिक, म्हणजे जवळजवळ पूर्ण सगळ्या आपल्या देशातून प्रत्येक राज्यातून आलेले लोक आहेत ही. तर तुम्ही पण येऊन इकडे बघा, जर जमलं तर नक्की घ्या. आणि आम्ही पण मग असं पुढे पुढे जात होतो. हे जे आहे ना हे काश्मीरचं फॅब्रिक होतं लेफ्ट साईडचं, तिकडे थांबलो होतो थोडा वेळ, पण म्हटलं थोडंसं महाग वाटलं म्हणून निघालो तिकडनं. तुम्हाला फक्त बार्गेनिंग करता आली पाहिजे फक्त बस, मला बाकी काय असं एवढं काय हार्ड अँड फास्ट नाही इकडे. पण कापडाची जी क्वालिटी आहे ही बरोबर त्या म्हणजे त्यांनी जसं सांगितलं तशीच आहे. मग नंतर आम्ही पुढच्या सेक्शनमध्ये गेलो, तिकडे सगळे ना असे खेळणी होते, इकडे लाकडी खेळणी आहेत. त्याच्यानंतर इकडे या सगळ्या मूर्त्या होत्या, तांबा पितळच्या मूर्त्या होत्या, फार छान वाटत होतं. त्यानंतर इकडे हे असे लेडीज कॉर्नर होता शूजसाठी. तुम्ही आलात तर इकडे नक्की व्हिजिट द्या. नंतर पुढून आम्ही लेफ्ट घेतला ना तर इकडे हा पापडचा कॉर्नर होता. इकडे याची खासियत अशी आहे ना की तो आम्हाला टेस्टिंगसाठी पापड असा तळून ना देत होता. तर त्यामधले म्हणजे तांदळाचा पापड वगैरे होता तो जरा छान वाटलेला मला. आम्ही अशी टेस्ट करत होतो. प्रत्येक प्रकारचा पापड आहे इकडे, तर तुम्ही पण इकडे येऊन टेस्ट करू शकता आणि आवडल्यास तुम्ही घेऊ शकता. मी प्राईज ॲक्च्युली मी मुद्दामून सांगत नाही, कारण का तुम्ही येऊन इकडे एक्सपिरियन्स करावा असं मला वाटतं, म्हणून मी इकडे प्राईज वगैरे काही सांगत नाही आहे. तर एक्सपिरियन्ससाठी तरी नक्की या तुम्ही. हा जो आहे हा नाचणीचा पापड होता. आम्ही एक एक पापड टेस्ट केला आणि त्यानंतर मग आम्ही पुढे सरकलो.
हा बघा, हा ना असा तिकडे तो तळायचा, फ्राय करायचा आणि इकडे टेस्टिंगसाठी ठेवायचा. त्यानंतर पुढे आलो तर तिकडे एक दुकान होतं जिकडे सगळं असं प्लास्टिकचं सामान वगैरे, घर साफ करण्यासाठी जे सामान लागतं स्पेशली. आणि हा जो मॉप आहे हा ग्लास क्लीनर होता. त्यानंतर ॲक्युप्रेशर कॉर्नरवरती आलो आम्ही आणि तिकडे एक चांगली गोष्ट भेटली आम्हाला, ती म्हणजे हे जे मसाजर आहे ना ते वाला मसाज गन. खूप दिवस झाले आम्ही लोक शोधत होतो पण कुठे मिळत नव्हती. बोलले इकडे मिळाली तर बोलले इकडे घेऊन टाकूया. तर ही आम्ही घेतली, फार छान आहे. तुम्ही पण या इकडे आणि ही जत्रा तुम्ही.